करण्या, माका मेला लगीन करूचा रे.
हम्म, बोल.
बघ ना मेला तुझ्या काही पाहुण्यात मेला काही पोर बिर असत तर मेला. आता मेला मेला वय मेला माझा झाला मेला. बघ मेला कोण असला तर.
पाहुण्यात नाही, पण काल मी रात्री कुर्ल्यांका गेलेलो.
हा. कडे.
तडे वदराच्या साईडला.
हा. हा.
तर थंय माका एक बाबा दिसले.
काय सांगतो?
आणि मी थंय असं ऐकलंय की ना, पुढे काय घडता ना ते ते आधीच सांगतो.
हा. होय काय?
हो.
मग मेला माझा लगीन सांगतेले.
सांगतले.
जाऊया.
चल बघून येऊया.
चल चल.
चल. चल, चल.
नाही मेले खडे आणलं माका खडे येते.
अरे चल, मी तुका दाखवते बोललोय ना, चल दाखवते चल.
पण असंच कडे. ए, चप्पल चप्पल काढू काय का?
हम्म, बोल. मग मेला बाबा होते.
हम्म, चल, चल. चालेल. व्हिडिओ बाबा हो.
अरे बघतस काय, पाया पड.
उठ बालका उठ. कशासाठी आलायस?
बाबानू, माझं लगीन होत नाही. वाडीतल्या बारक्या बारक्या पोरांची लग्न झाली. ह्यो आता लग्नाक झालो, पण माझा अजून लगीन होत नाही. बघा ना खंय काय असात तर आड अडचण आणि खंय पोरग्या बिरग्या असात तर.
मी काय तुला लग्न जुळवणारा वाटलोय?
बाबानू बघा ना, मा माका लगीन करूचा हो. मा- सग- सगळ्यांचे सगळ्यांचे लग्न झाले, पण माझं अजून लगीन होत नाही. मग बघा ना काहीतरी काहीतरी तुमच्या ह्याच्यात काहीतरी बघा ना, काहीतरी काहीतरी करून द्यावा ना हो.
रडा नको, रडा.
अरे रांडेच्या.
ए बाबाने काही घातली नाही काय रे?
हम्म.
अरे राणीच्या प्रेमात पडला होतास ना?
होय बाबा.
हा, मग तिचं काय झालं?
करण्या,
हम्म.
माझ्या मागचा काढता सगळा आहे.
अरे बोल.
बाबानू, त्याका ऐका कमी यायचा. एक दिवस काय आला, माका होत होता गरम. मग त्याका सांगलं जरा फॅन लाव. त्या वाड्यात ना गेला आणि माका शान लावल्या. सगळा नुसता अंगात घाण मारत होती. मग ते साबणान घास घास घासलं, तेव्हा खंय वास गेलो माझ्या अंगाचो. मग माका सांगा कसा रावायचा त्याच्या बरोबर?
मग काय झालं? अरे बहिणी, अरे.
करणे, आता नक्कीच गाडी घातल्या नाही असं माका तर वाटतं.
हम्म. नाही रे, माका काय समजलं नाही काय बोलले तर.
माका काय कळतच नाही.
माका काय कळत नाही.
अरे मोहिनी रॉय, ती पण तुझ्या आयुष्यात आलेली ना, तिचं काय झालं?
हे करणे, तो माझी पूर्ण कुंडलीच काढता.
हा.
मला पुढचा काहीतरी सांगायचा, मला मागचा मला सगळा काढता उपटून.
ए काय झालं बोल.
होय बाबा, इलेला. इंस्टाग्रामवर आमची ओळख झाली, आम्ही प्रेमात पडलो, आम्ही एकमेकांका बघायचो. पण माका ता ना कायम व्हिडिओ कॉल करायचो ना तेव्हा डोळेच दाखवायचा, बाकी काय दाखवायचा नाही. बाकी काय दाखवायचा म्हणजे तोंडाक मास्क लावलेला आहे. म्हटला माका तुका पूर्ण बघूचा पेटलंय, मग बघूचा म्हणजे बघूचाच. मग मग म्हटलं तोंडाचा मास्क काढलाय, मास्क काढल्यानंतर बक्षा काय सगळं असा सेम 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 अनु सेम घाबरलंय मी असोच. मग त्याच्यानंतर मी काय बघले बघत राहिलोय ना, कॉल कट केला आणि ब्लॉक करून टाकलंय. भगान जाऊन दे, ती लपडी नको माका. मग थंय तर तू आयुष्यात कधी तोंड बघलंय नाही.
अरे अक्कर माश्या,
करण्या आता नक्कीच गाडी घातली नाही.
हा होय होय मी ऐकलंय.
मी ऐकलं, तू ऐकलं ना? बाबानू माका गाडी घ्या का घातलास?
अरे मादरचोद, तू गाय घालायच्याच लायकीचा आहेस. आतापर्यंत तू ज्या ज्या मुलींना फसवलंय त्या मुलींचा तुला श्राप लागलाय. जा त्या पवित्र कुंडामध्ये जा आणि ज्या ज्या मुलींना तू फसवलंय त्यांची नावं घे, त्यांची माफी माग आणि डुबकी मार.
हो बाबा, हो हो हो. हे होय चांगल्याने ना.
हम्म होय होय आता पवित्र.
हा ठीक आहे, ठीक आहे, चला. राणी मला माफ कर. मोहिनी मला माफ कर. राखी मला माफ कर. शर्मिला मला माफ कर. वैशाली मला माफ कर.
बरा आला आणि माझ्या पाहुण्यातला पोर देऊक नाही, नाही तर त्याका फसवलेला असता.